नाही थोडासा त्याचा अर्थ चुकीचा काढताय सुनील रसाळे हे कायम कोटे फॅमिलीचे हितचिंतक राहिलेले आहेत पोटे फॅमिलीचा ज्या ज्यावेळी जिथं जिथं उमेदवार उभारलेला आहे प्रत्येक वेळी त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आत्तासुद्धा शहर उत्तरला भाजपला जे पस्तीस हजारचा लीड मिळालेला आहे त्याच्यामुळं पोटे फॅमिलीलाचा घरातला एक आमदार व्हावा ह्या उद्देशाने त्यांनी उत्तरची जागा मागणी करून मध्यची जागा राष्ट्रवादीला म्हणजे कोठेंना सोडण्यासाठी जो सुरू केलेला प्रयत्न आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो असंच त्यांचं प्रेम आजपर्यंत राहिलेलं आहे तसंच पुढेही कायम राहावं अशी त्यांना हे करतो आणि आम्हीही लवकरच सुशीलकुमार शिंदेसाहेबांना आणि त्याचबरोबर पवारसाहेबांना हे सु रसाळीने सुरू केलेली मागणी मद्यची कोठेनं सोडण्याबद्दलची जी मागणी आहे त्याचा स्वागत करतो आणि त्यांच्याकडे सुद्धा लवकरच शिष्टमंडळ घेऊन जाऊन भेटतो त्यांना काय वाटतं आहे की मद्यची जागा महेश कोठे काढू शकतील कारण गेल्या दोन्ही इलेक्शनमध्ये मद्याला तेहतीस हजारचं मतं मी घेतलेली आहेत अपक्ष सुद्धा आणि त्यामुळे आता तर ताई नाही आहेत त्यामुळं राष्ट्रवादीला हे मद्याची जागा सजासहजी निवडून येऊ शकणारी आहे आणि म्हणून कोर्टेचा हित लक्षात ठेवून त्यांनी जी मागणी सुरू केलेली आहे मी त्यांचं मनापासून स्वतः करा तर ती त्यांची जी, जी मागणी आहे त्याचा मी स्वागत करतो